चेंबूरला पेट्रोल पंपावरती जो हादसा झाला आहे घाटकोपरला रमाबाई कॉलेज समोर असणारा हे पेट्रोल पंप नव्यानं इथं ओपन झालं होतं आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीनं हे कामकाज करण्यात आलं आपण पाहिलं असेल एवढं मोठं ते होर्डिंग आहे आणि त्या होर्डिंगला अत्यंत असणारं फुटिंग म्हणजे सपोर्ट खालती जमिनीमध्ये दिलेला आहे आणि त्यामुळं कालच्या वाऱ्यामध्ये ते पडलं आणि जवळजवळ शंभर एक गाड्या आता होर्डिंगच्या खाली अडकलेल्या आहेत पेट्रोल पंपावर पूर्ण पडलेला आहे आणि अत्यंत दुर्दैवानं आज ही परिस्थिती आपण पाहतो की अजूनही एक उचलणे शक्य नाही कालची पेट्रोल डिझेल आणि गॅस याच्या लाईट्स आहेत आणि एवढी वाईट परिस्थिती आहे खरं म्हणजे याच्यामध्ये जबाबदार असणारे सरकारी आणि वरिष्ठ कारण ही जागा सुद्धा कोणाची याबद्दल अजून डाऊटफुल आहे त्याच्यामध्ये एवढं मोठं पेट्रोल पंप उभं करायला दिला त्याबरोबर एवढी मोठी होर्डिंग उभी करायला दिली आणि आज त्याच्यामुळं या संपूर्ण एकंदरीत अनेक लोकांचं दुर्दैवानं आज या इथं मृत्युमुखी झालेला आहे खरं म्हणजे हे या इथं असणाऱ्या प्रशासनाचं बेल्युअर आहे असं मी समजतो कारण आणि माझं या महाराष्ट्र सरकारला आणि मुंबईच्या प्रशासनाला विनंती आहे नव्हे तर त्यांनी या मुंबईची लोकने ज्या हातात कायदा घेतली ती जी मोठी मोठी होर्डिंग लावलेली आहे अत्यंत मोठी पुण्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं एक इन्सिडेंट मागच्या वर्षी झाला त्याच्यातून आपण काही बोध घेतला नाही आज ते या इथे प्रचंड मोठी जीवितहानी झालेली आहे आतापर्यंत पंधरा वीस माणसं मृत्युमुखी पडलेली आहेत अजून कितीतरी गाड्या ह्या खालती दबलेल्या आहेत आणि त्यामुळं याच्या हे जा जा जे झालेलं आहे त्याची जबाबदारी कोणाला तरी घेऊ खऱ्या अर्थानं हे जे कडे बेजबाबदारी पद्धतीने हे प्लॅन पास केले असतील किंवा हे संपूर्ण दागांचे घोटाळे केले असतील त्या सर्व अधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी ज्यांनी हे आदेश दिले आणि अशा पद्धती कामं करून घेते त्या सर्वांना अटक झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं खरे गुन्हेगार शोधून आले पाहिजेत तरच या इथं ही जी काही मंडळी आज आमची मुंबईकर दुर्दैवानं शहीद झाले त्यांना खऱ्या अर्थानं त्यां त्यांचं जे बलिदान आहे ते, ते व्यर्थ जाणार नाही नाहीतर हे असंच होत राहतं आणि कोणालाही आज आपण पाहतो कसंही कसल्याही प्रकारचं रिस्पॉन्सिबिलिटी नाही काही नाही स सरकारी यंत्रणा आपल्या पद्धतीने कामं करतात आज आता जवळजवळ चोवीस तास होत आलेत तरी तो हे उचलणं शक्य नाही एवढं प्रचंड ते कामकाज आहे आणि त्यामुळं या सर्वांना जबाबदार असताना ताबडतोबीनं सरकारनं त्यांच्यावरती कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि त्यासाठी म्हणून आणि ही जेवढी मुंबईमध्ये असणारी ही आहेत या पद्धती ही बघा ही एवढी मोठी आज या बाजूला बाजूला एक एक होर्डिंग त्या आणि त्यामुळं हे अत्यंत धोकादायक आहेत लोकांच्या दृष्टीनं म्हणजे लोकांच्या जीवितांशी खेळण्यासारखा हा प्रकार या महानगरपालिकेने केलेला आहे आणि त्यामुळं ही अशी होर्डिंग ताबडतोबीनं काढण्यात आवी एवढी मोठी होर्डिंग या मुंबई शहरामध्ये असू नये जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे जीवितहानी होत आहे आणि मनुष्य आणि अत्यंत लोकांना काही अनेक लोकांना शंभरच्या वरती लोकांना आज जखमी आहेत એ અત્યંત દુર્દવી છે તું સમજતો અને તાબડતોબીને સરકારને એટલા વેક્શન ક્યાવી અમકાર આભાર ધન્યવાદ